नमस्कार, आज आपण चाकवताच्या भाजीचा गरगटा कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. चाकवत ही एक पालेभाजी आहे. तसेच ह्या प्रकारे आपण पालकाच्या भाजीचाही गरगटा बनवू शकतो. बाजारात हल्ली पालेभाज्या खूप आलेल्या आहेत. तसेच पालेभाजी ही खाल्लेली कधीही चांगली. लहान मुले अशी खात नाही, पण असं गरगटा वगैरे पातळ केले की भातासोबत मुलं आवडीने खातात व टेस्टही छान लागते ह्या गरगट्याची. तुम्ही जसं पालक पनीर बनवता, ही पण भाजी खायला टेस्टी व झटपट होणारी असते. चला तर मग बनवायला घेऊया चाकवताच्या भाजीचा गरगटा. व जे कोणी इथे माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण चाकवताच्या भाजीचा गरगटा डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळे ही भाजी चांगली शिजते व आपण रवीने चांगल्या प्रकारे गरगटू शकतो. इथे मी एका भांड्यात चाळणीत चाकवताची भाजी ही धुवून घेतलेली आहे चांगली व इथे एक चांगला लाल टोमॅटो घेतलेला आहे व थोडीशी चण्याची डाळ घेणार आहे. चण्याच्या डाळीमुळे हा गरगटा चांगला मिळून येतो एकत्र. तुम्ही अख्खे शेंगदाणे इथे शिजताना टाकले तरीही चालतात, शेंगदाण्यामुळेही हे गरगटा चांगला लागतो. इथे मी डाळ धुवून नंतर कुकरमध्ये टाकलेली आहे व थोडेसे पाणी टाकणार आहे. आता आपण जे टोमॅटो व चाकवताची भाजी घेतली आहे ती आपल्याला चिरून या कुकरमध्ये टाकायची आहे. मी हा टोमॅटो चिरून कुकरमध्ये टाकणार आहे. तुम्ही बघू शकता डाळ टाकलेली आहे. आता त्याच्यावरून टोमॅटो व चाकवताची भाजी ही मी थोडीशी चिरून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट अख्खी टाकली तरीही चालेल, पण चिरल्यामुळे एकत्र जरा भाजी मिळून येईल, त्यामुळे मी चिरून टाकत आहे भाजी. गरगटा म्हणलं की त्याच्यासोबत भाकरी ही आणि त्यात बाजरीची भाकरी खायला खूप छान लागते. इथे भाजी चिरून झाल्यानंतर मी कुकरमध्ये थोडे थोडे करून ॲड करणार आहे. नंतर यामध्ये 2-3 मिरच्या, हिरव्या मिरच्या टाकणार आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या इथे टाकू शकता. अशा प्रकारे हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला झाकण लावून ही भाजी चांगली शिजून द्यायची आहे. तोपर्यंत मी इथे भाकरी करायला घेतलेले आहे, त्यामुळे इथे माझा स्वयंपाकही पटकन होतो. एका साईडला भाजी शिजते आणि एका साईडला माझ्या भाकरी होतात. आमच्या घरात रोज एक टाईम तरी भाकरी ही पाहिजेल असते. मेन करून ज्वारीची भाकरी जास्त होते, बाजरी थंडीत वगैरे करतो.
इथे आज गरगटा केला आहे, त्यामुळे मी इथं बाजरीच्या भाकरी करत आहे. जोपर्यंत माझ्या भाकरी करून होतात तोपर्यंत कुकरमधली भाजीही चांगल्या प्रकारे शिजते. चाकवताची भाजी ही भाकरीसोबत काला करून खूप छान लागते, तसेच भाताबरोबरही तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे इथे माझ्या भाकरी करून झालेले आहेत व इथं कुकरही करून झाला आहे व थंड झालेला आहे. आता कुकरचे झाकण काढून हा गरगटा भाजी चांगली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता की आता हे आपल्याला रवीने चांगले प्रकारे गरगटून घ्यायचे आहे, जेणेकरून ही भाजी मिळून येईल, चोथा पाणी होणार नाही. अशा प्रकारे मी ही भाजी चांगली गरगटून घेतलेली आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तुम्ही बघू शकता भाजी चांगली मिळून आलेली आहे. आता मी एका पातेल्यात फोडणी देणार आहे. आता ह्या पातेल्यात थोडेसे तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर इथे मी 1 चमचा एवढे जिरे टाकणार आहे व मी इथे लसणाची पात घेतलेली आहे. बाजारात लसणाची पात खूप आलेली आहे, त्यामुळे इथे कोणतीही भाजी करताना मी लसणाची पात टाकत असते. तुमच्याकडे जर लसणाची पात नसेल तर तुम्ही लसणाच्या पाकळ्या 2-3 हे बारीक चिरून टाकू शकता फोडणीला व 1 चमचा एवढी हळद. आपण गरगट्या शिजतानाच मिरच्या टाकलेल्या होत्या, त्यामुळे इथे मिरची टाकायची गरज नाही. जर तुम्हाला तिखट हवे असेल तर ह्या फोडणीत तुम्ही लाल तिखट टाकू शकता. आता हा गरगटा आपण केलेला ह्या फोडणीत टाकून द्यायचा आहे व कुकरच्या भांड्यातच मी थोडेसे पाणी घेऊन ते पाणी ह्यामध्ये ॲड करत आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे गरगटा पातळ आहे पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही पातळ करू शकता. मी अशा प्रकारे हा गरगटा इथे रेडी झालेला आहे. आता 5-10 मिनटं आपल्याला उकळून द्यायचं आहे. नंतर 2 चमचा मी एवढे इथं शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारा नक्की कळवा व चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.